नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एखादा व्यवसाय करायचं म्हटलं तर ग्राहकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी काहीतरी हटकेपणा करावा लागतो. त्या हटकेपणामुळे ग्राहक दुकानात येत असतात. त्यातच चविष्ट पदार्थ आणि विशेषतः तलब घालवायची म्हटलं तर तो लागतो म्हणजे चहा. मात्र संगमनेर तालुक्यातील साकूर चौफुलीवर असलेल्या महालक्ष्मी मिसळ हाऊस अँड रेस्टॉरंटमध्ये खास सुविचारांचे फलक लावण्यात आले. त्यामुळे ग्राहकांचे एकच लक्ष वेधलं जात आहे आणि ही संकल्पना राबवली आहे ती म्हणजे विकास पवार यांनी. या ठिकाणी शुद्ध शाकाहारी जेवण आणि नाश्त्याची उत्तम सोय देखील उपलब्ध आहे. विशेषतः विकास पवार यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांची पत्नी सुरेखा पवार देखील या व्यवसायात विकास पवार यांना साथ देत आहेत. या हॉटेलमधील खास आढावा घेतलाय D S news twenty फोरच्या संपादिका अश्विनी पुरी यांनी. बघूयात.
खरं तर असं म्हटलं जातं की चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा असतो, असं आपण कायमच ऐकत आलोय. आणि आज आपण अशाच एका सुप्रसिद्ध अशा साकूरच्या चहाच्या दुकानामध्ये आलेलो आहोत, ज्या साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य पवार चहा असा या चहाची ओळख आहे. आपण आज त्याच दुकानात भेट दिलेली आहे. आपण या चहा विक्रेत्यांशी थेट संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव विकास किसन पवार.
किती वर्षांपासून आपण या ठिकाणी चहाचा दुकान टाकलं?
साधारण पाच वर्षापासून चहाचा व्यवसाय करतो आहे.
पाच वर्षांपासून. आपण नक्की या- याकडे कसे वळलात या व्यवसायाकडे?
एक ग्राहकांना उत्तम सेवा आणि चांगल्या प्रतीचा चहा द्यावा ही पहिल्यापासून अपेक्षा होती आणि त्या पद्धतीत मी या धंद्यामध्ये वळालो आणि आज ते यशस्वीपणे चालू आहे.
नक्की. आता ही चहा बनवण्याची प्रोसेस म्हणजे आता हे तुमच्याकडे लिहिले साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य पवार चहा, म्हणजे ही कुठली अमृततुल्य, अ, येवले अमृततुल्य म्हणा किंवा वेगवेगळे जे अमृततुल्य चहा त्याची कुठली शाखा ओपन केली की तुमची स्वतःची आहे?
शाखा वगैरे कोणती नाही आहे, परंतु माझ्या मनात पहिल्यापासून एक विषय असा होता की आपण चांगल्या प्रतीचा चहा कसा बनवू शकतो आणि ग्राहकांना कशी सेवा देऊ शकतो. त्या पद्धतीत मी माझ्या स्वतःच्या परीने माझ्या घरी मी स्वतः चहाचा मसाला तयार करतो आणि तो चहाचा मसाला वापरून एक उत्कृष्ट प्र प्रकारचा चहा बनवतो आहे.
अच्छा. आणि चहा बनवायला म्हणजे काही वेगवेगळ्या चहाचे तुमच्याकडे काही प्र प्रकार आहेत का? मसाला चहा म्हणा, कडक चहा, गरम चहा, असे वेगवेगळे प्रकार असतात, तसे काही आपण ठेवलेत का?
तसे प्रकार नाही, एकच प्रकारचा चहा आहे, पण लोकांना तो अतिशय आवडतो. जो रेग्युलर आहे तो.
अच्छा, म्हणजे काय कारण काय लोकांचं एवढा एवढे सगळे दुकानं आहेत साकूरमध्ये, पण तुमच्या दुकानामध्ये वळण्याचं काय कारण आहे?
पहिलं कारण म्हणजे माझ्या चहामध्ये पाणी अजिबात नसतं. पूर्ण चहा दूध हे पूर्ण उकळून घेतलं जातं, पूर्ण आटवलं जातं आणि त्यानंतर ते चहा बनवला जातो. त्यामुळे त्यामध्ये अजिबात पाणी नसतं आणि घट्ट चहा आणि उत्कृष्ट क्वालिटी येते चहाची.
हो.
आणि याआधी आपला नक्की व्यवसाय काय होता, म्हणजे की सुरुवातीपासूनच असं ठरवलं होतं का नाही आपल्याला चहाच्या व्यवसायामध्ये वळायचंय वगैरे?
नाही, मी सुरुवातीमध्ये एक पतसंस्थेमध्ये काम करत होतो. त्यानंतर असं वाटलं आपला स्वतःचा व्यवसाय असावा आणि संस्थेचं काम सोडल्यानंतर मी या व्यवसायात वळालो आणि आज चांगल्या प्रकारे जम बसलेला आहे.
नक्कीच. आपल्या अ, चहाच्या दुकानामध्ये काही बॅनरबाजी देखील केलेली आहे, पोस्टर देखील लावलेले आहे, जसे की डिअर चहा तुझ्याशिवाय मला करमत नाही, तसेच जिंदगी वह लोग जीते है जो चाय पीते है, किंवा मग एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, चहाला कधीच ड्राय डे नसतो, खून से ज़्यादा चाय दौड़ती है, हमारे जिस्म में इस चाय के बिना कोई काम होता ही नहीं. तसेच अ, टूटे दिल की कोई दवा नहीं, चाय के नशे से बड़ा कोई नशा नहीं, मोहब्बत हो या चाय एकदम कडक होनी चाहिए. अन्न, वस्त्र, निवारा आणि चहा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत असं दादांनी पोस्टरबाजीमध्ये सांगितलेलं आहे. एक खंबा रम दहा प्रॉब्लेम विसरायला मदत करतो, पण एक चहा दहा प्रॉब्लेमवर उत्तर सुचवतो, अशी देखील बॅनरबाजी या अ, चहा विक्रेत्यांनी झळकवलेली आहे. त्याचप्रमाणे जेवण नसलं तरी चालेल पण चहा मात्र हवाय, मोहब्बत हो या चाय एकदम कडक होनी चाहिए. एकदम आकर्षक अशी पोस्टरबाजी या दुकानामध्ये केलेली दिसते. नक्की काय सांगाल, काय ही कल्पना कशी सुचली तुम्हाला या?
ही कल्पना म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण चहा ग्राहकांना चहा देतो, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहे आणि चहापासून आपल्याला काय काय सुचतं आहे, हे रोज मी जेव्हा ग्राहकांशी संपर्क येतो त्यावेळेस मला ह्या सुच सुचलं मला ते आणि मी एक एक असं कागदावर उतरून घेतलं आणि त्यानंतर त्याचा एक बोर्ड बनवला आणि दुकानामध्ये लावला आहे. आज असंख्य ग्राहक येतात, वाचतात, काही लोक त्या पोस्टरचा फोटो पण काढून येतात आणि अतिशय सा सुंदर प्रकारे लोकांना आवडतं हे.
नक्कीच. आता आपण एक अ, इथे आपण एक बघतोय, एक खंबा रम दहा प्रॉब्लेम विसरायला मदत करतो, पण एक चहा दहा प्रॉब्लेमवर उत्तर सुचवतो. हे खरं आहे का? काय अनुभव आहे का आपला काही असा?
खरं आहे, खरं आहे. नाही नाही नक्कीच खरं आहे. अनुभव तर नाही, पण लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत का वाचल्यानंतर ते म्हणते एकदम खरं आहे म्हणतात.
अच्छा, नक्कीच.
हो,
खूप खूप सुंदर अशी बॅनरबाजी केलेली आहे आणि या बॅनरबाजीचा असं वाटतंय का ग्राहकांवर तितका परिणाम होतो किंवा बॅनरबाजी बघून लोक चहा प्यायला तर वाटतंय का?
चांगल्यापैकी चांगल्यापैकी परिणाम होतात. लोकांना एक दहा मिनटं ते थांबून बॅनर वाचल्याशिवाय जात नाही कुठं. चहा पिता पिता बॅनर वाचणारच.
नक्कीच.
हो.
खूप सुंदर अशी बॅनरबाजी या ठिकाणी अ, या व्यावसायिकांनी केलेली आहे आणि तसेच दादांचा मेसचा देखील व्यवसाय आहे, बरोबर? ताई, आपण बघताय का मेसचा सगळा व्यवसाय आपण बघताय काय?
हो.
जेवण वगैरे आपण भाज्या वगैरे तुम्ही बनवताय?
भाज्या ताई बनवते, चपात्या मी करते. हो.
अच्छा, कसा आहे, कसा कल आहे लोकांचा तुम मेसकडे?
एकदम व्यवस्थित.
कारण आता साकूर म्हटलं तर अ, प्रत्येक जण अ, म्हणजे इथे राहायला किंवा इथे पेंगेस्ट म्हणा किंवा रूम करून राहायला जास्त काही लोक नाही आहे का? तेवढे ग्राहक आहेत का मेससाठी?
हा, येतात गिरायक. हो, मेससाठी कुठून पण येतात, लांबचे थांबतात.
अच्छा, म्हणजे इथे जेवण असतं की घरी टिफिन पुरवला जातो?
हो, जेव घरी पण जातो आणि इथं पण जेवतात, थाली मिळते.
नक्कीच. खूप अ, सुंदर अशा
वरण, भात, चपाती गरम गरम सगळं मिळतं.
अच्छा.
म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवण मिळतं आपल्याकडे.
हा, शु शुद्ध शाकाहारी.
अच्छा.
शुद्ध शाकाहारी म्हणजे शेवभाजी, पनीर भाजी सगळं देतो आम्ही
शेवभाजी, पनीर भाजी सगळं.
अच्छा, सगळं तुम्ही बनवता?
लोकांना. जसं मी बनवते स्वतः.
अच्छा.
हे चहा इकडं बनवत्या, आम्ही वरती पकते.
हां, तुम्ही तुम्ही भाजी बनवता आता यांनी ह्या पोळ्या बनवता.
हो, पोळे बनवतो आणि मी टिफिन बी पोच करतो आणि परत इथं बी जेवण करायला लोक येतात.
कुठल्या साकूर भागात कुठल्या कुठल्या एरियामध्ये टिफिन जातात आपले?
काही नाही, साकूरमध्ये जात्या, बिरेवाडीला जात्या, इथं लोक गरजू लोक येत्या, त्यांच्यासाठी पुरवले जात्या टिफिन असं.
अच्छा, काय प्राइस काय टिफिनची, म्हणजे कसे?
आम्ही नव्वद रुपये टिफिन देतो.
Tiffin, full tiffin.
फुल टिफिन नव्वद रुपये देतो. इथं जेवण करणार आले ना तर त्यांना शंभर रुपये देतो.
अच्छा, इथे जेवणासाठी आले म्हणजे श- दहा रुपये कसले वाढवता?
हा, आम्ही दहा रुपये मग आम्ही लोणचं देतो, पापड देतो आणि तिकडे गेल्यानंतर लोणचं पापड नसतं म्हणून दहा रुपये जादा घेतो असं.
हां. अच्छा. अच्छा, नक्कीच. अ, चहाबरोबरच मेसचा देखील व्यवसाय या ठिकाणी दादांनी अ, केलेला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी आता ग्राहक देखील जेवण सुरू आहे. पूर्ण असा हा भव्य दिव्य परिसर आहे ज्यामध्ये दादांनी या शॉ या शॉपसाठी शॉपची उभारणी केलेली आहे. या ठिकाणी चहाही मिळतो आणि गरजू लोकांना, ज्यांना कुणाला टिफिनची गरज आहे, जेवणाची गरज आहे, त्यांच्यासाठी जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी ज्यांना कोणाला इथे जेवायचं आहे त्यांच्यासाठी इथे व्यवस्था केलेली आहे. टिफिन देखील घरपोच मिळ बघितलंच आहे. बाहेर वेगळे विविध प्रकारचे आणि आकर्षक अशी पोस्टरबाजी, बॅनरबाजी केलेली आहे, ज्याबद्दल चहाबद्दल लिहिलेलं आहे. तसेच इथं देखील अ, ग्राहकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा जो परिसर केलेला आहे, हा जो त्यामध्ये देखील एक आदिवासी शैलीतील वारली अशी पेंटिंगच्या फ्रेम त्यांनी लावलेल्या आहेत, ज्यामुळे ग्राहकांचं लक्ष वेधून घेतलं जातं. अशा प्रकारची आकर्षक अशी त्यांनी या ठिकाणी मॅनेजमेंट केलेली आहे, ज्यामुळे प्रत्येकाचंच लक्ष खरोखर या दुकानाकडे वेधलं जातं. जेवणाबरोबरच मेसबरोबरच ते सकाळचा नाश्ता देखील ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहे. त्यामध्ये पोहे म्हणा, त्याचप्रमाणे शिरा किंवा उपमा म्हणा, अशा प्रकारचा विविध नाश्ता देखील ते ग्राहकांसाठी सकाळच्या नाश्त्याला उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे एकदा अवश्य भेट द्या साकूर चौफुलीवरील महालक्ष्मी रेस्टॉरंट अर्थात पवार चहावाला यांना. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.